नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस हे जवळपास संपत आलेलं आहे आणि आता आपल्याला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहे आणि त्यानंतर शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस हे सुरू होणार आहे. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून अतिशय महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्या अंतर्गत उन्हाळ्याची सुट्टी व शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना, महत्त्वाची माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाची अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत शिक्षण विभागाचं परिपत्रक जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर बघा, संपूर्ण पत्राची सविस्तर माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. शिक्षण संचालनालयाकडून हे पत्र निर्गमित झालेलं आहे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण बृहन्मुंबई. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय असणार आहे राज्यातील प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार चोवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत संदर्भ दिलेला आहे मागील पत्राचा. तर संपूर्ण सविस्तर माहिती इथे आपण जाणून घेऊ. तर बघा, उपरोक्त संदर्भीय प-, परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहे. या अनुषंगाने राज्यातील राज्य म-, मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार चोवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहे, त्या सूचना आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, पहिली सूचना असणार आहे राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ असा असणार आहे, या, अ, हे जे सत्र आहे यामध्ये आपल्याला उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या आहेत त्या दोन मे पासून लागणार आहे. त्यानंतर राज्यातील इतर मंडळांच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. त्यानंतर आहे पुढील शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्या. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे विदर्भ सोडून, अ, राज्यातील इतर विभागाच्या ज्या शाळा असणार आहे त्या पंधरा जूनपासून सुरू होणार आहे. त्यानंतर जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा दिनांक तीस जून दोन हजार तीस जून रोजी रविवार येत असल्यामुळे सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात यावा. तर मित्रांनो, यावर्षी विदर्भातील ज्या शाळा आहे त्या एक जुलैपासून सुरू होणार आहे. अशा पद्धतीच्या इथे महत्त्वाच्या सूचना या देण्यात आलेल्या आहे. तर वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्या. संपत सूर्यवंशी शिक्षण संचालक आणि शरद गोसावी शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालक, पुणे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट, महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे आणि या अंतर्गत ज्या नवीन सूचना आहे उन्हाळी सुट्टीबाबत आणि शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत या या पत्रान्वये देण्यात आलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन जाऊन आपण हे परिपत्रक जे आहे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.